शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं.
घंटा वाजली, शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं.
आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं, आता रस्त्याच्या कडेनं चालायचं.
आता रस्त्याच्या कडेनं चालायचं, आता रस्त्याच्या कडेनं चालायचं.
डिंग डॉंग डिंग डॉंग डिंगक डिंगक.
डिंग डांग डिंग डांग डिंगक डिंगक.
डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग.
डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंग.
इकडून गाडी, तिकडून गाडी.
इकडून गाडी, तिकडून गाडी.
मध्येच रिक्षा येते.
मध्येच रिक्षा येते.
रिक्षे मागून सायकल स्कूटर.
रिक्षे मागून सायकल स्कूटर.
धक्का देऊन जाते.
धक्का देऊन जाते.
या धक्क्याने आम्हा मुलांचे
या धक्क्याने आम्हा मुलांचे
चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं, आता रस्त्याच्या कडेनं चालायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं, आता रस्त्याच्या कडेनं चालायचं.
डिंग डॉंग डिंग डॉंग डिंगक.
डिंगक डिंगक डिंगक.
डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग.
डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंग.
ऋतू आला वसंत सांगायला, गड्या सांगायला.
ऋतू आला वसंत सांगायला, गड्या सांगायला.
ए, ऋतू आला वसंत सांगायला, गड्या सांगायला.
ऋतू आला वसंत सांगायला, गड्या सांगायला.
घुंगरू घ्या तुम्ही बांधायला.
घुंगरू घ्या तुम्ही बांधायला.
आता घुंगरू घ्या तुम्ही बांधायला.
घुंगरू घ्या तुम्ही बांधायला.
आता घुंगरू घ्या तुम्ही बांधायला. करवंदाची जाळी झाली काळी काळी अन नारळी लागल्या रे लायला, आता रे लायला.
हा दुसरा आहे ना?
घुंगरू घ्या तुम्ही बांधायला.
घुंगरू घ्या तुम्ही बांधायला.
ओके, भरपूर गाणी आहेत. तुम्ही सहकार्य केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.